सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या थडग्याचा विषय प्रचंड गस्तो काही निर्बुद्ध लोकांची टिल्ल्या विचारांच्या लोकांची टोळी ही थडगं काढून टाका अह थडगं काढून पुढच्या पिढीला तुम्ही छत्रपती शिवरायांचा पराक्रमाचा इतिहास म्हणून काय दाखवणार आहात तर गड किल्ल्यांकडे बघायला तुम्ही तर तयार नाही तिथली दुरावस्था प्रचंड झालेली आहे मात्र यांना तरी शिवरायांची पराक्रमा गाथा असलेल्या इतिहासाची पान पुसायचा आणि प्रयत्न या मंडळींकडून होताना दिसतोय मला संशयाचा वास याच्यातून लागलेला छत्रपती शिवरायाचा इतिहास जर आपल्याला पराक्रमांची गाथा जर सांगायची असेल पुढच्या पिढीला दाखवायचं असेल तर ते औरंग्याचा थडगा हे महाराष्ट्रात राहिलेच पाहिजे आपण पुढच्या पिढीला गर्वानं सांगू बाळा हे बघ छत्रपती शिवरायांनी याच मुघलाच्या बादशाला आपले स्वराज्य अजिबात कधी झुकू दिले नाही आपल्या स्वराज्यावर कधी वाकडी नजर पडू दिली नाही याच छत्रपतींनी याच औरंग्याला कधी काही गुडघ्यावर आणलं हे आपण परक्रमान आणि अभिमानानं छति गर्वाने फुगून सांगू शकतो मात्र काही लोकांना छत्रपतींचा इतिहास पुसायचा आहे की काय मला याच्यातून शंका यायला सुरुवात झालेली आहे माझं तर उलट पक्षी यापेक्षाही म्हणणं पुढचं आहे की स्वराज्याशी बेमानी करणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं शत्रूशी हात मिळवणी करणाऱ्या कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि अनाजी सुद्धा थडग एक प्रकारे बांधलं गेलं पाहिजे आणि स्वराज्याची गद्दारी कुणी कुणी केली होती हे देखील पुढच्या पिढीला कळलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी कुणी असले थदांत खोटे प्रयत्न करून महाराष्ट्राच्या अस्मितेला हात लावायचा प्रयत्न करू नका खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता पराक्रमाची गाथा जर जिवंत ठेवायचा असेल तर थडगी जिवंत राहिली पाहिजेत पराक्रमाची गाथा आपल्याला पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं कित्येक पिढ्या सांगू आपण छत्रपती शिवराय महापराक्रमी झेंडा रोवणारे महाराजे होते छत्रपती होते ते सांगायचे असतील तर ही खडगी देखील राहिली पाहिजे विनंती असणार महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद